रामकृष्ण हरी माऊली. माझ्या Jay Vithu Mauli YouTube चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण खूप गोड ज्ञानेश्वर माऊलींचा हरिपाठामधील पहिल्या क्रमांकाचा अभंग बोलणार आहोत. माऊली ज्ञानेश्वर माऊली या अभंगामधून सांगतात तुम्हा मला की देवाच्या द्वारामध्ये एक क्षण उभं राहा, परंतु ते कसं राहा, फक्त शरीराने नव्हे, तर त्या शरीरामध्ये आपलं मन पाहिजे. कारण मन एवढं चंचल आहे ना, त्याला एक क्षणामध्ये त्रैलोक्य फिरायला कमी पडतं महाराज. हे मन कैसे केवडे पाहू जाताना सांपडे, ये रवी रहाटवया थोडे त्रैलोक्य यया. म्हणून त्या मनासहित शरीर आपलं एक क्षण आपण देवाच्या द्वारामध्ये उभ्या राहिलं पाहिजे. मग त्या देवाच्या द्वारामध्ये एक क्षण उभं राहिलं ना, तर त्याचा फायदा माऊलींनी उत्तरार्धामध्ये सांगितलाय की तेणे मुक्ती चारी साधी येली. मग त्याने चारी मुक्तीचा मुक्ती साध्य करून घेतल्या त्या जीवाने. आणि मुखाने हरिनाम जर घेतलं तर त्याच्या पुण्याची गणना करता येणार नाही, एवढा पुण्याचा साठा होतो. मग आपण ज्या संसारामध्ये आहे ना, मग त्या हरीचं नाम घ्यायला का असं जंगलात जाऊन बसायला पाहिजे, घरदार सोडायला पाहिजे असं नाही सांगितलेलं. की आसोणी संसारी जीव वेगू करी. वेदशास्त्राने हात उभारून सांगितले, बाबांनो आहे ना त्याच ठिकाणी राहा, परंतु तुमच्या जशी पाण्यामध्ये नाव असते, नावेत पाणी आलं की ती नाव नौका बुडते, त्याप्रमाणे आपण संसारात राहायचं, परंतु आपल्या आतमध्ये म्हणजे मनामध्ये संसार नको. शरीराने संसार करा आणि मनाने परमार्थ करा. मग असं खूप छान भावार्थ आहे माऊली, सर्वांनी नक्की ऐका बरं का. चला तर आता आपण अभंग बोलूया.
देवाची द्वारी उभा क्षण भरी, उभा क्षण भरी, देवाचिये द्वारी उभा क्षण भरी, उभा क्षण भरी, तेणे मुक्ती चारी साधियेल्या, तेणे मुक्ती चारी साधियेल्या, तेणे मुक्ती चारी साधियेल्या, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा. पुण्याची गणना कोणा करी, पुण्याची गणना कोणा करी, पुण्याची गणना कोणा करी. हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा. आसोणी संसारी जीवे वेगू करी, जीवे वेगू करी. आसोणी संसारी जीवे वेगू करी, जीवे वेगू करी. वेदशास्त्र उभारी बाह्य सदा, वेदशास्त्र उभारी बाह्य सदा, वेदशास्त्र उभारी बाह्य सदा. हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा. पुण्याची गणना कोण करी, पुण्याची गणना कोण करी, पुण्याची गणना कोण करी. हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा. ज्ञानदेव म्हणे व्यासाची या खुणा, व्यासाची या खुणा. ज्ञानदेव म्हणे व्यासाची या खुणा, व्यासाची या खुणा. द्वारकेचा राणा पांडवा घरी, द्वारकेचा राणा पांडवा घरी, द्वारकेचा राणा पांडवा घरी. हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा. पुण्याची गणना कोण करी, पुण्याची गणना कोण करी, पुण्याची गणना कोण करी. हरिमुखे म्हणा, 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 हरिमुखे म्हणा.
माऊली, माझा अभंग आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माऊली, रामकृष्ण हरी.